नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलला पुन्हा सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे आपल्या महाराष्ट्रातील मोठा उत्सव ashadhi ekadashi. या दिवशी विठुरायाचे सर्व भाविक भक्त देवाची उपासना करतात. या दिवशी आहारामध्ये हलकं अन्न बनवले जाते. काही लोक नुसतं फळाहार घेऊन उपवास करतात, तर काही लोक साबुदाणा खिचडी, फळे असे हलकं अन्न घेऊन उपवास करतात. सर्वजण आपल्या आरोग्याला अनुसरून असा आहार घेतात. योगायोग बघा, आज एकादशी आणि रविवारची सुट्टी पण आली, म्हणून ही रेसिपी बनवण्याचा बेत झाला, कारण आपले व्हिडिओज फक्त रविवार या दिवशीच अपलोड होतात. तर आज आपण बघणार आहोत गुळाची पट्टी बनवण्याची पद्धत. सर्वप्रथम अर्धा किलो शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. दाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व शेंगदाणे साफ करून घेतलेत. नंतर गुळाचा पाक करायला अर्धा किलो गूळ आणि त्यात एक कप पाणी घालून गरम करायला ठेवले. ही गुळाच्या पट्टीची रेसिपी बनवण्याची पद्धत आपण माझ्या मोठी आईकडून शिकणार आहोत. गुळाच्या पाकाला असा तार आला की पाक व्यवस्थित झाला आहे असं समजायचं. नंतर त्यात सर्व दाणे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या परातीमध्ये आपण हे मिक्स केलेले सारण टाकणार आहे. त्याआधी परातीला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचे आहे.
आता या परातीमध्ये आपण हे सर्व सारण टाकून घेतले आहे. सारण व्यवस्थित पसरवून घ्यावे व एक दीड तास थंड झाल्यावर त्याचे काप करून घ्यावेत. अशा प्रकारे तयार आहे आपली उपवास स्पेशल गुळपट्टी, जी आपण आषाढी एकादशी निमित्त बनवली आहे. तुम्हाला पण उपवासाला थोडं गोड खायला लागत असेल तर नक्की बनवा अशी गुळपट्टी. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन फूड स्टोरीसह. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. विठू माऊली सर्वांना चांगले आरोग्य आणि यश देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.